ए बाळा, ये इकडे इकडे. अगं, तुला असे काही गरजू लोक माहित आहेत का ज्यांना की पैशाची गरज आहे?
हो, हाय तर की. मला लय गरज आहे पैशाची, मला कुरकुरा खायचा आहे.
अरे देवा. अगं बाळा, मी कुरकुरे खायला पैसे देत नाही, मी ना लोन देते लोन. आणि कसं आहे ना, ती लोन नंतर फेडावं लागतंय. असे गरजू लोक सांग की ज्यांना आत्ता पैशाची गरज आहे, नंतर ते आमचे पैसे फेडू शकतात.
हो, हाय तर की माहिती.
अरे वा, मग मला दाखव की कुठे राहतात ती.
मी दाखवते, पण मला 100 रुपये द्यावा लागतील.
हो तिकडे, आली मोठी 100 रुपये महागायला.
ही जर अगोदरच दिसायली या. हिनं मला 100 रुपये दिले नाही तर मला बस केली होय. हिला जरा चांगला धडा शिकविते. ओ ओ मॅडम, इकडे या.
का ग?
सकाळ हो का तुम्हाला समोर घर दिसतंय का? तिथं लय पैशाची गरज आहे. 100% तर तुमच्याकडून लोन घेत्यान.
Thank you बाळा.
जा जा, लवकर जा.
हो. Good morning madam.
ओ ओ मॅडम, ओ काय करायला तुम्ही? तुम्हीच म्हणलं की गुडघा मोडा. अगं बाय, तूच येऊन म्हणलीस की गुडघा मोडा. मला वाटलं तुझा पाय गी मुरगाळला काय की, म्हणून तुझा गुडघा मोडायले होते.
अहो मॅडम.
मगापासून तुझं ऐकायच लागलंय मला, मॅड मॅडच म्हणायला लागली का? तुला काय मी इडी बिडी दिसायला लागलाय का? सगळे लोक मला काकी काकी म्हणतात, आलं का लक्षात?
हो. अहो काकी, मी गुड मॉर्निंग म्हणजे सुप्रभात म्हणलं तुम्हाला.
तू अगे भाई कालेले काय बी कशी लागलीस का बोलायला? काय काम आहे ते सांग. माझ्या माग लय काम आहे तर. मला भाकऱ्या करायच्या, कालवण करायचंय, झाडून काढायचंय, भांड्या घासायच्या, पुन्हा खुरपायला रानात जायचंय या.
हे देवा पांडुरंगा, सकाळ सकाळ ह्या अडाणी बाई सोबत तू माझी काय गाठभेट करून दिलीस र?
अगे बाई, वर तोंड करून काय विचार करायला लागलीस? काय काम आहे ते सांग लवकर, मला काम आहे माझ्या माग लय मोठे.
अहो काकी.
आता कशा आलीस बरं लाईनीवर? बोल आता, तुझं काय काम आहे ती?
अहो काकी, मी डोकं फोड कंपनीतून आले.
ए भोरंगे, काय म्हणलीस गं? माझं डोकं फोडायला काय का? हा? हो, डोकं फोडायला
काकी, मारू नका, मी पैसे द्यायला आले, पैसे द्यायला आले.
काय पैसे देण्यासाठी? चल चल माय, उन्हात आला इथं काय काम? चल चल घरात बस, चल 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 बस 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 बस, तुला मी पाणी आणते, बस. हा बघ पाणी दे बाय आता मला पैसे.
अहो काकी, तुम्ही आधी शांत व्हा आणि मी तुम्हाला काय बोलते ते तुम्ही नीट ऐका.
हो हो, मी तुझं सगळं ऐकते.
मी तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये समजून सांगते.
का ग, तुझी भाषा काय चिनी आहे का?
अहो तसं नाही हो.
बरं जाऊ दे, ऐका तुम्ही, मी सांगते तर.
हा हा सांग.
मी ना एका डोकं फोड फायनान्स कंपनीकडून आले. आम्ही लोक ना गरीब लोकांना व्यवसाय करण्यासाठी कमी व्याज दरामध्ये पैसे देतो.
हा हा.
आणि तुमचा धंदा चांगला चालायला लागला की आम्ही तुमच्याकडून ते आमचे पैसे टप्प्याटप्प्यानं वापस घेतो. म्हणून मी तुम्हाला विचारायला आले, आणि त्या डोकं फोड कंपनीकडून तुम्हाला काय पैसे घ्यायचेत का?
हो हो द्या, 1 लाख रुपये द्या. मी त्याच्या शेळ्या घेते, त्या सांभाळते, त्याचे पिल्ले होते, मग मी ती पिल्ले विकते आणि मग मी तुमचे हप्ते भरते. दीदी लवकर मला 1 लाख रुपये, त्या पैशाचं मी घर बांधते, एक टीव्ही आणते आणि खुशाल पिक्चर बघत बसते.
ठीक आहे, मग तुमचं पूर्ण नाव सांगा आणि तुमच्या पासबुकाची आणि आधार कार्डाची झेरॉक्स मला द्या.
तर सगळे लोक मला काकी काकी म्हणतात, पण माझं खरं नाव शांताबाई आहे.
आणि तुमच्या मालकांचं नाव?
हा, आमच्या ह्यांचं नाव मारखाऊ लाल आहे.
काय?
हा, त्यांच्या नावाखाली एक लय मोठी कहाणी आहे, ऐकायची का तुला? ऐकायची?
हा.
अगो ते काय झालं ना, माझ्या नवऱ्याचा जन्मच होत नव्हता. मग एक बाई आली आणि माझ्या सासूला तिनं सांगितलं की तुमच्या नवऱ्याला इतकं मारित राहा, इतकं मारित राहा, जोवर बाळाचा जन्म होत नाही ना तोवर तू तुझ्या नवऱ्याला मारित राहा.
हा, मग पुढं काय झालं?
मग काय झालं, होय तर तीच झालं. मग माझी सासू माझ्या सासऱ्याला एक दिवस एक रात्र मारित राहिली. मार खाऊ खाऊ माझा सासरा बेशुद्ध झाला. मग आमच्या ह्यांचा जन्म झाला, म्हणून त्यांचं नाव मार खाऊ लाल ठेवलं.
ठीक आहे ठीक आहे. आता तुमचं आडनाव सांगा.
आमचं नाव आहे, आमचं नाव बुडवे.
काय बुडवे?
हा, त्याच्यावर एक कहाणी आहे, सांगू का?
नग नग, मी मॅनेज करून घेते. आता तुमचा फोन नंबर सांगा.
Phone number?
हा.
अगं बाई, आली का आता पंचायत?
का हो काकी, तुमच्याकडे मोबाईल नाही का?
आहे की, आमच्याकडे या बत्त्या मोबाईल आहे, पण मला एकदम नंबरच सांगा येत नाही. एक एक अंक सांगू का?
हा ठीक आहे, मग एक एक अंक सांगा, मी लिहून घेते.
तर मग ऐका, पहिल्यांदा 8च्या वर.
8च्या वर म्हणजे?
अगं बाई, तुला एवढं समजा नका 8च्या वर काय असतंय ती?
हा हा, 8च्या वर 9 असतात.
हा, लिहू मग पुढे. घे मग आता 8च्या खाली.
हा हा, 8च्या खाली म्हणजे 7, पुढे
9च्या वर
0, पुढे
6च्या वर
5, पुढे
6च्या वर
7,
6च्या खाली
5. काकी पुढे सांगा की.
आता 3च्या वर आणि 3च्या खाली.
3च्या वर म्हणजे 4 आणि 3च्या खाली म्हणजे 2. आता लास्टचे 2 आकडे सांगा.
शेवटचे 2 आकडे म्हणजे 2 छक्के. खल्लास. वजनीतला एक आकडा सोडून सगळे नंबर आपल्या आकड्यामध्ये आहेत.
काकी मला एक सांगा, तुमच्या मोबाईल नंबर मध्ये एक आकडा सोडून बाकीचे सगळे आकडे आहेत, मग एकच आकडा का नाही हो?
कारण मला एकच नाव आहे आणि त्याच्यावर माझा लय दात आहे, म्हणून मी एकचा नामनिशाणच ठेवला नाही.
बरं ठीक आहे. मग काकी, आता ना तुमच्या अकाउंटवर पैसे येतील संध्याकाळपर्यंत आणि तुमच्या मोबाईलवर मेसेज येईल. चला मग मी येते.
हॅलो.
हॅलो, मी डोकेफोड कंपनीतून पूजा बोलते.
ज्या फोनवर तुम्ही फोन केलाय त्या फोनची मालकीन सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर आहे. कटाप.
ही काकी तर लयच आगाऊ दिसायली या. हिच्याकडली वसुली करण्यासाठी आणि त्यालाच पाठवते.
मला तर हेच घर दिसायलंय. मॅडम म्हणलं होतं पत्राचं शेड आहे, तिथेच जाऊन विचारते. कोणी आहे का घरात?
अहो अहो, जरा थोडं लवकर यायचं की हो. सगळं स्वयंपाक मी कुत्र्याला देऊन टाकलं. ताजं स्वयंपाक व्हायला अजून टाइम आहे. जा बाई, 2 तासांनी ये.
अगे 1.5 फुट, तुला मी काय भिकारी दिसायले का? मी डोकं फोड कंपनीतून आले या वसुली करायला. आणि मला सांग, शांताबाई मार खाऊ लाल बुडवे इथेच राहतात का आणि त्या घरात आहेत का?
हो, मीच आहे शांताबाई आणि माझंच घर आहे.
Hello madam.
ए बाई, आम्ही काय हालत बिलत नाही. काय काम आहे ते बोल लवकर आणि आलो इथून.
अहो तसं नाही मॅडम, मी डोकं फोड कंपनीकडून आले. तुम्ही आमच्या कंपनीकडून 1 लाख रुपये लोन घेतलं होतं ते तुम्ही हप्ते भरले नाहीत. आम्ही तुम्हाला वारंवार फोन केले पण तुम्ही आम्हाला प्रतिसाद दिला नाही, म्हणून मला तुमच्या घरापर्यंत यावं लागलं.
बरं मग काय म्हणणं आहे तुझं?
मग कधी भरणार लोन?
अगं बाई, भरलं की मी तुझं लोन.
अहो मग याच्यामध्ये 2 हप्ते कसे पेंडिंग दाखवतात?
मला काय माहिती कशी दाखवतात ती.
तुम्ही काय माणसांना येड्यात काढतात का? इथं 2 हप्ते तुमचे पेंडिंग आहेत.
हो मॅडम, 2 हप्ते आहेत माझे पेंडिंग, पण जरा तारंबळ चालू आहे.
तसलं काही सांगू नका, गपचूप लोन भरा.
हो मॅडम, भरते. पाणी घेणार का तुम्ही?
तुमचं पाणी चुलीत टाका, आधी इथं लोन भरा.
अहो मॅडम, तुम्ही म्हणावं आणि मी नाही करावं असं होईल का? पण मॅडम, माझ्या घरात चूलच नाही, ही पाणी आणलेलं हिथंच फेकते.
अगं बुटके, तुला लोन भरायला आले म्हणून माझ्या अंगावर पाणी फेकतीस का? भर लवकर इथं लोन.
अहो भरते की मॅडम, पण इथं पैसे तर पाहिजे लोन भरायला.
काय पण करा पण इथं लोन भरा.
ओ मॅडम, काय पण करू म्हणजे काय करू? आता काय माझ्या घरावरचे पत्रे ऐकू का? घर पण नाही, पत्र्याचं शेड आहे आणि त्याच्यावर पत्रे पण नाही तर.
पत्राचा विषय नाही, काय पण करा पण तुम्ही लोन भरा गाड्या.
मला तर असं वाटतं मॅडम, 100% तुम्ही माझ्या घरावरचे पत्रे ऐकायला होता मला तुमच्या लोन
पण तुम्हाला जेव्हा पैशाची गरज होती तेव्हा तुम्हाला आम्ही एका हाताने पैसे दिलते ना, मग आता भरा की तो लोन.
आता कसं करू? हे ते मला काय दे. हे बघ बाई, मी काय तुझं लोन घेतलं नाही, कोणी तुझं लोन घेतलंय ती मी तुला सांगते. इकडे इथून तुला ती पत्र्याचं शेड दिसतंय का? तिथे राहते ती शांतबाई, तुझं तिनं लोन घेतलंय.
अगे दीड फुटे, तू कशी म्हणलीस मग मीच आहे शांतबाई, मीच घेतलंय तुमचं लोन?
अगं बाई, तुझे काय डोळे फुटलेत का ग? बघ मला नीट, मी आहे एवढी एवढीशी पोरगी, माझं नाव आहे मानसी. ए बाई थांब, जेवढं मी तुला बोलले तेवढंच ती शांतबाई तुला बोलणार आहे. ती काय तुझं तुला लोन देणार आहे? जा तू तुझ्या तुझ्या घरी.